श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी चिद्विलासा, हे गोविंदा श्रीनिवासा, हे आनंदकंदा परेशा, पाही माम दीनबंधो. हे केशवा केशी मर्दना, हे माधवा मधुसूदना, हे पूतना प्राणशोषणा, पांडुरंगा रुक्मिणीपते. काय माझ्या आहे मनी, ते तू जाणसी चक्रपाणी, ते चकारे तुझ लागुनी, बोलू न दाऊ पद्मनाभा. भक्त जी जी इच्छा करी, ती ती पुरवसी श्रीहरी, ऐसे पुराणा भीतरी आहे वर्णन बहुसाळ. म्हणून माझ्या मनोरथा पूर्ण करी पंढरीनाथा, सोडा मनीची कठोरता, दासगणू हा तुझा असे. आकोटाचे शेजारी मुंडगाव नामे नगरी, तेथे बायजा नामे खरी, समर्थांची भक्तीन असे. हळदी माळ्याच्या वंशात हिचा जन्म झाला सत्य, शिवराम नामे हिचा तात, भुलाबाई जननी असे. बायजाचे बाळापणी लग्न झाले होते जाणी, ललाटी ते विधात्यांनी लिहिले असेल तेच घडे. बायजा आली तारुण्यात गर्भाधान करण्यापत, घेऊन तिचा तात जामाताच्या गृहासी. परी उपयोग नाही झाला, जामात शंड होता बला, तेने जनकनीला शोक झाला अनावर. बायजेकडे पाहून जननी करी रोदन, माझ्या बाईचे तारुण्य वांझ पाहू राहते. गुली म्हणे शिवरामासी, बायजा न ठेवी ऐसी, दुसरा नवरा करून ऐसी, देणे आहे भाग पहा. शिवराम म्हणे त्यावर, ऐसा नको सोडू धीर, हा पुरुषत्वाचा प्रकार खरा एकदम कळेना. काही दिवस वाट पाहू, नको ऐसी अधीर होऊ, बायजीसी येथेच ठेवू तिच्या सासूरवाडीला. नपुसकत्व अधोपरी आले असेल त्याला जरी, ते औषधाने होईल दुरी, वाट पाही यास्तव. ऐसे उभयता बोलून बायजासी तेथेच ठेवून आले मुंडगावा कारण आपुल्या घराते. बायजाचे वय 15-16, वरण काळा सावळा, तारुण्याने मुसमुसलेला होता जिचा शरीरभाग. डोळे नाक पाणीदार, बांधा उंच मनोहर, जिला पाहता अंतर कामुकाचे मोहित होई. तिच्या थोरल्या दिरासी पाहून या बायजासी इच्छा जाहली मानसी, संभोग तिचा करावया. त्याने प्रयत्न केले नाना, वळवावया तिच्या मना, म्हणू लागला क्षणाक्षणा, ऐसे बायजा कारणे, आता सायशी मुळी न होई, मीच तुला पतीचे ठाई, आमरण करीन पाही, तुझे वेडे संगोपन, जुरणे देहे सोडून.
आनंदित ठेवी मन. वेडे आजपासून मीच नवरा समज तुला, ऐसे त्याने सांगावे. चाळे नाना करावे, काही आमिष दावावे, चित्त तिचे भुलवावया. परी उपयोग होईना बायजीच्या न हे येई मना. ती म्हणे हे नारायणा, कारे दैन्य मांडलेस, बालपणापासून ध्याईले मी तुझे चरण, त्याचेच का हे मज लावून फळदृष्टी पडावे. जयाचा मी हात धरला, तो ना पुरुष कळून आला, दैवयोग समजून चुकला, संसार नशिबी नाही मम. बरे झाले तुझ्या ठाई, चित्त आता रमेल पाही, कृपा करी रे शेषशायी, स्पर्श पुरुषाचा न हो मला. ज्येष्ठ दीर एके दिवशी येता झाला बायजापाशी, आपुला हेतू कळवण्यासी रात्रीची या समनाला. तो बायजाने इन्कार करून केले उत्तर, कैसी लाज तिळभर नाही उरली चित्ती तुझ्या, तू माझा ज्येष्ठ धीर, पित्यापरीस साचार, सोड हा विचार, स्वैर ऐसा होऊ नको. या तियेच्या भाषणा तो न आणि मुळी मना, होता कामाची वासना नीती विलया जातसे. अंगावरी टाकण्या हात, जो तो पाही इतुक्यात, त्याचा तो थोरला सुत नाडीवरुनी पडला हो. खोक पडली डोक्यासी, बायजेने धरिले त्यासी, बसवून आपल्या मांडीसी औषध लावू लागली हो. बायजा म्हणे ज्येष्ठ धीरा, या गोष्टीचा विचार करा, अभिलाष तो नाही बरा परस्त्रियेचा केव्हाही. मुलगा पडलेला पाहून भय पावडले त्याचे मन, अनुताप त्यासी झाला पूर्ण केलेल्या या कर्माचा. त्याने नाद सोडला, सदनी निवांत राहिला. पुढे शिवराम घेऊन गेला कन्येस आपल्या मुंडगावी. बुलाई म्हणे पतीसी, चला जाऊ शेगावासी, महाराजांते पुसायासी. पुढील बाकीत बायजेचे ते मानले शिवरामासी. आला घेऊन कन्येसी, महाराजांते पुसायासी आपुल्या त्या कांतेस्थ. बायजा घातली पायावर, केली विनंती जोडून कर, कृपा करा या मुलीवर, पुत्र पौत्र द्यावे हिला. ते समर्थांनी ऐकले, शिवरामासी हसत वदले, अरे नशिबी नाही लिहिले विधात्याने पुत्राईच्या. जेवढे पुरुष जगतात तेवढे असती तिचे तात, उगे न पडे फंदात लग्न हिचे करण्याच्या. ते ऐकता शिवरामाला अनावर शोक झाला, घेऊन त्या बायजाला परत आला मुंडगावी. परी त्या समर्थ वचनांनी बायजा आनंदिली मनी, निष्ठा गजाननाच्या चरणी जडली तेव्हापासून. समर्थांचा एक भक्त पुंडलिक नावे मुंडगावात, त्यांच्या संगे शेगावात बायजा येऊ लागली. पहिल्या प्रथम अडथळा जननी जनके नाही केला. शेगावास जाण्याला पुंडलिकाचे बरोबर त्यांना ऐसे वाटले, साधुचरणईने धरिले तेच तिच्या करतील भले, निजकृपेने कल्याणा. पुरुषत्व देतील जामातासी, अशक्य ना काही संतांसी. ऐसा विचार मानसी करून राहिले स्वस्थते. पुंडलिकाचे बरोबरी बायजा जाऊ लागली खरी, तेणे पुकार जगभरी ऐशा रीती जाहली. हे शेगावच्या वारीचे ढोंग आहे दोघांचे, तरुणपणी मानवाचे मन परमार्थी लागेना. बायजा आहे तरणी ज्वान, पुंडलिकासी ही तारुण्य, यांची वारी विषयभान हीच आहे निःसंशय. परस्परे प्रीती जडली, विषय सुखाची नवाळी, भोगण्या ही युक्ती केली वाटते या उभयतांनी. पुंडलिक माळी असता तरी हा संबंध योग्य होता. बायजाच्या धरण्या हाता काकी तरुण दोघेही. पुंडलिका आहे मराठी, ही माळ्याच्या आली पोटी, म्हणून यांची ताटातुटी.
केलीच पाहिजे जातीस्तव. या दोघांचे अंतर शुद्ध होते साचार, नव्हता कामाचा विकार मनी उत्पन्न झाला. बुलाई म्हणे बायजाशी, तू का कारटे अहर्निशी पुंडलिकाच्या घरा जासी, हे काही कळेना. ऐसा तरुण वयात तुम्हा कशाचा परमार्थ, कोल्हा नराई उपोषित उसाची या फडामध्ये. वा पाहून बाटुकाला बैल नाही पुढे गेला, कार्टे आमच्या नावाला काळे उगे लावू नको. बुलाई म्हणे नवऱ्यासी, हिला नका ठेवू ऐसी, लावून द्यावे मोहतरासी. पहा पोरगा माळ्याचा, ही पुंडलिकाच्या घरी जाते, सदा त्यासी हितगुज करते, एकमेका पाहून भरते. येते दोघांना प्रेमाचे. जाऊ चला शेगावास घेऊन या कार्टीस, सांगू अवघे महाराजास चाळे या बायजीचे. संतांचे अवघे कळते ते सन्निधीचे चाहते, पोटा माझी कधी न निघते चंदनाच्या दुर्गंधी. बुला शिवराम बायजाबाई पुंडलिक बोकऱ्या आला तोही, चौघे येऊन लागले पायी शेगावीसे समर्थांच्या. पुंडलिकासी पाहून बोलू लागले दयाधन, ही बायजा तुझी बहीण पूर्वजन्मीची पुंडलिका, लोकनिंदा जरी करती तरी अंतर न द्यावे ती जपरती. दोघे मिळून करा भक्ती सच्चिदानंद हरीची. बुले आकुल्या पोरीस लावू नकोस भलताच दोष, ही बहीण भाऊ आहेत मुळीच पूर्वजन्मीचे. शिवाय या बायजीला कोठेही ना नवरा भला, ही ना आली करायला संसार मुळी जगामध्ये. ही राहील ब्रह्मचारी अशीच गे जन्मभरी, जनाबाई पंढरपुरी अशाच रीती राहिली गे. तिने नामदेव गुरु केला, ही शरणाली आम्हाला. माझ्या जनाबाईला कोणी ना आता छळावे. ऐसे समर्थांचे भाषण शिवरामाने ऐकून गेला असे गहीवरून शब्द न काही बोलवे. घेऊन आपल्या मुलीला शिवराम मुंडगावासी आला. पुढे बायजाच्या वारीला अडथळा कोणी केला नसे. महाराज आपल्या भक्ताप्रत सदैव रक्षण करीतात, ते कसेही थोडक्यात गोष्ट सांगतो ये ठाई. भाऊ राजाराम कवर एक होता डॉक्टर, पहा खामगावावर दवाखान्याचा अधिकारी. त्यास दुर्धर फोड झाला, आणविले मोठ्या डॉक्टराला औषधपाणी करायला खामगावा माझारी. बुलढाणा, अकोला, अमरावती येथून डॉक्टर आणले असती शस्त्रक्रिया करण्याप्रती त्या भाऊच्या खोडाला. नाना औषधे पोटात दिली, विविध पोटीसे बांधिली, शस्त्रक्रिया ही असे केली त्या झालेल्या फोडाला. कशाचा ना उपयोग झाला, फोड वाढू लागला. वडील बंधूचा धाक पडला त्या भाऊच्या दुखण्याचा. भाऊ तळमळे शय्येवरी, व्याधी असह्य झाली खरी. शेवटी त्याने अंतरी विचार ऐसा केला हो, आता हाच उपाय आठवावे सद्गुरुपाय, याविणे दुसरी सोय काही नसे राहिली. पडल्या पडल्या जोडी हात म्हणे, धाव धाव हे सद्गुरुनाथ, या लेकराचा वृत्तांत किमपि आता पाहू नको. ऐसी श्रोते विनवणी करू लागला क्षणोक्षणी. रात्र गेली उलटोनी, सुमारे समय एकाचा. तमाने भरले अंबर, रात्रीचा तो शब्द किर्र. कोल्हे उकेने कांतार दणाणून गेले हो. तो एक दमणी आली तट्ट्यावरी लागलेली, गाडीस होती जुंपली जोडी किलाऱ्या बैलांची. कंठा माझी घांगरमाळा वाजू लागल्या खळखळा. मागे पुढे सोडिला होता पडदा दमणीस. दवाखान्याच्या दारापाशी दमणी आली निश्चयसी. डॉक्टर पाहत होता तिसी पडून आपल्या शय्येवर. तो एक उतरला ब्राह्मण दमणीच्या खाली भला दार ठोठावू लागला डॉक्टराच्या बंगल्याचे. डॉक्टराच्या बंधूंनी दार उघडले ते क्षणी प्रश्न केला कोठुनी आपण आलात येठाया. ब्राह्मण बोले त्या कारण माझे गजा नावाभिधान तीर्थांगारा घेऊन शेगावाहून आलो मी. डॉक्टर भाऊ गौराला जो का आहे फोड झाला हा अंगारा पाठविला लावण्या त्या फोडासी. प्यावयासी दिले तीर्थ हे घ्या आपुल्या हातात मी जातो आता परत वेळ नमशी राहावया. तीर्थ अंगारा देऊन निघून गेला ब्राह्मण त्या शोधाया कारण. भाऊने शिपाई पाठवला परीन पत्ता लागला गाडी न दिसली कवणाला. भाऊ मनी घोटाळाला कशाचा ना तर्क चाले. कोडास लाविता अंगारा तो तत्काळ फुटला खरा. येऊ लागला भरभरा पू त्या श्रोते फोडातून. एक घटका गेल्यावर पू गेला निघून पार. पहा किती आहे जोर समर्थांच्या अंगाऱ्याचा. भाऊस निद्रा लागली व्याधी पुढे बरी झाली. हळूहळू शक्ती आली भाऊ झाला पूर्ववत. दर्शना गेला शेगावास तो समर्थ वदले त्यास. माझ्या गाडी बैलास नुसता न चारा दिलास तू. हे सांकेतिक भाषण केले भाऊ लागून हृदय आले उचंबळून त्या भाऊ कवराचे. त्या रात्रीचा ब्राह्मण खचित माझा गजानन लेकरासाठी धावून खामगावास आला हो. कवरे केले अन्नदान त्या व्याधीच्या निमित्त जाण. अंतर्ज्ञानी अस्तिपूर्ण श्री गजानन आवलिया. असो एकदा समर्थ स्वारी निगती झाली पंढरपुरी. त्या चंद्रभागे भीतरी विठ्ठलासी भेटावया. होती मंडळी बरोबर दिवस वारीचा साचार. स्पेशल गाड्या वरचेवर जाऊ लागल्या पंढरीला. जगू आबा पाटील हरी बापूना ओ मंडळी दुसरी सोडून या शेगाव नगरी नागझरीला आले हो. त्या गावी माळावर आहे एक भुयार जेथे गोमाजी नामे साधूवर समाधिस्थ झालासे. झरे जिवंत पाण्याचे आसपास त्या माळाचे आहेत म्हणून गावाचे नाव पडले नागझरी. हा गोमाजी बुवा साचा गुरु महादजी पाटलाचा प्रथम आशीर्वाद झाला याचा शेगावच्या पाटील वंशा. म्हणून पाटील शेगावाचे गोमाजीला वंदून साचे. रस्त्यात लागती पंढरीचे ऐसा त्यांचा परिपाठ. या परिपाठे म्हणून नागझरीसी येऊन अग्निरथा ते बैसून निगते झाले पंढरीला. हरिपाटला बरोबरी समर्थांची होती स्वारी. बापूना आणि दुसरी माणसे 55. आषाढ शुद्ध नवमीचा तो दिवस होता साचा. समुदाय वारकऱ्यांचा येऊ लागला पंढरीसी.
मेघ दाटले अंबरी, क्वचित कोठे भूमीवरी, पर्जन्याची वृष्टी खरी होऊ लागली श्रोते हो. ते भूवैकुंठ पंढरपूर गजबजून गेले फार, भरती येता सागर जेवी जाय उचंबळूनी. प्रदक्षिणेच्या रस्त्यावरी तांची ती गर्दी खरी, जय जय रामकृष्ण हरी भक्त म्हणती उच्चस्वरे. शब्द कवणाचा कवणाला न ये ऐकावयाला, ऐसा आनंदी आनंद चालला तो अनु कोठवर. नाथ निवृत्ती ज्ञानेश्वर सावता गोरा कुंभार, श्री तुकोबा देहुकर सोपान मुक्ता जनार्दन. या संतांच्या पालख्या पंढरीस आल्या देखा, भक्तांनी उधळीला बुक्का आदर कराया कारणे. त्या योगे आकाशात बुक्क्याचे जणू झाले छत, सुवास उठला घमघमीत, गर्दी तुळशी फुलांची. श्रोते त्या समयाला समर्थ आले पंढरीला, उतरले जाऊन वाड्याला त्या कुकाजी पाटलाच्या. हा प्रदक्षिणेच्या वाटेवरी वाडा चौफाळ्या शेजरी, दर्शनाला भीड खरी झाली असे राऊळात. पोलीस हात हातावरी उभे राहिले रस्त्यांतरी, पथे चालले वारकरी भजन करीत हरीचे. एकादशीच साचार हरी पाटला बरोबर, बापूना विना इतर गेलाय दर्शना हरीच्या. बापूना मागे राहिला तो होता स्नानासी गेला, म्हणून त्यासी वेळ झाला. मंडळी गेली निघून, स्नान करून आला घरी, तो समजले ऐशा परी. दर्शनासी गेली सारी आत्ताच मंडळी विठ्ठलाच्या. मग तोही निघाला पळत पळत, दर्शनाचा धरून हेत, राऊळाच्या भोवती अमित गर्दी झाली लोकांची. मुंगीस वाट मिळेना तेथा हा बापुना, केवी जाईल दर्शना शिवाय गरिबी पदरात. बापुना म्हणे मानसी, हे विठ्ठला ऋषिकेशी, का रे निष्ठुर झालासी, मजला देई दर्शन. तू सावत्या माळ्या कारण अरणी गेलास धावून, तेवी येई राऊळातून मज भेटाया पांडुरंगा. अरण होते 8 कोस, तैसे नव्हे येथे खास, मी मंदिराच्या सान्निध्यास उभा आहे वाटेवरी. तुला लोक म्हणतात तू अनाथांचा ससीनाथ, मग कारे देवा मजप्रत उपेक्षिले येवेळी. ऐसा बहुत धावा केला, शेवटी बापूना हताश झाला, परत बिराडासी आला अस्तमानाचे समयास. मुख झाले होते म्लान, अवघ्या दिवसांचे उपोषण, बापूनाचे अवघे मन विठ्ठलाकडे लागले. शरीर मात्र होते घरी, मन मंदिराच्या सभोवरी फिरत होते भिरीभिरी, याचे नाव ध्यास हो. बापूनासी पाहून हसू लागले अवघे जण, हा बेटा अभागी पूर्ण कळून आला आपणा. शेगावाहून दर्शना पंढरीस आला जाणा, येथे येऊन खेळ नाना फिरत पाहिला गावामध्ये. याची दांभिक अवघी भक्ती, याला कशाचा श्रीपती, ऐन वेळेला राहती गैरहजर दुर्दैवी. कोणी म्हणाले बापूनाला, वेदांत आहे अवघा आला, तो कशासी दर्शनाला जाईल सांगा राऊळात.
त्याचा भगवंत हृदयात आहे सर्वदा खेळत. वेदांत्याचे ऐसे मत दगडामाजी काय आहे. आपण वेडे म्हणून घ्याया गेलो दर्शन. बापुनाचा नारायण वाटेल तेथे उभा असे. मग दुसरा म्हणाला, मग हा येथे कशास आला? का शेगावी तयाला भेटला नसता ईश्वर. अहो हे वेदांती लोका ज्ञान सांगती, शब्द चावटी हमेशा करती, अनुभवाचा लेश नसे. सगुणोपासना झाल्या पूर्ण, मग होणार आहे ज्ञान. न आल्यासी लहानपण तरुणपणा येतो कसा? ऐसा उपहास तयाचा प्रत्येकांनी केला साचा. अवघ्यांपुढे एकट्याचा टिकाव लागावा कोठोनी. तो बापुना बसला उपोषित, दातासी लावणी दात. ते होते अवघे पाहत स्वामी निजल्या जाग्याहून. गरिबाचे साकडे साधुलाच एक पडे, सत्संगती ज्याला घडे तेच खरे भाग्यवान. समर्थ म्हणती बापुना दुःख नको करू समना, ये तुला रुक्मिणी रमणा भेटवितो ये काळी. तो महाराज उभे राहिले, कटी हात ठेविले, पाय खाली जुळविले, समचरण दावावया. तुळशी फुलांच्या माळा कंठी, मूर्ती सावळी गोमटी, बापुनाच्या पडली दृष्टी, शिर ठेविले पायावर. पुन्हा जो पाहे वरी, समर्थ दिसले पहिल्या परी. तेणे बापुनाच्या अंतरी अति आनंद झाला. धोतर पागोटे आणि शेला, जो घरी दृष्टी पडला तोच त्याने पाहिला. दर्शना जाता राऊळात. इतर म्हणाले महाराजास, तैसेच दर्शना आम्हास होऊ द्या आम्हा आहे आस पुनरपी श्रीच्या दर्शनांची. ऐसे ऐकता भाषण बोलते झाले गजानन, बापुनासारखे आधी मन तुम्ही करा रे आपुले. ते तसे झाल्यावरी दर्शन घडविन निर्धारी. ही दर्शन वस्तू खरी काय मिळे बाजारात, म्हणून ती आणून देऊ तुम्हा कारण. निष्पाप करा आधी मन तरीच पुढचे घडेल आहे. पहा समर्थांनी बापुनाला विठ्ठल साक्षात दाविला. कुकाजीच्या वाड्याला संतत्व हा खेळ नसे. संत आणि भगवंत एकरूप साक्षात. गुळाच्या त्या गोडीप्रत कैसे करावे निराळे. काला घेऊन अखेरी मंडळी फिरली माघारी. बापुनाच्या अंतरी दर्शन ते ठसावले. याच पुण्य करून पुत्र झाला त्या कारण. रसिक चतुर विद्वान संत सेवान जाई वृथा. पंढरीच्या प्रसादाने पुत्र झाला त्या कारणे. म्हणून नाव त्याने ठेवले नामदेव बालकासी. कवठे बहादूर गावाचा एक माळकरी होता साचा. तो वऱ्हाड प्रांताचा म्हणून अवतरला वाड्यात. तेथे एकदा आषाढी द्वादशीसी मरी आली मुक्कामासी त्या पंढरपूर क्षेत्रासी. मग काय विचारता, प्रेतामागे चाले प्रेत, पोलीस शिरती घरात. यात्रा काढून देण्याप्रत डॉक्टराच्या हुकमाने. वारकऱ्याला ओढीती गाडी माझी बसविती. चंद्रभागेच्या पार करती कुर्डुवाडी रस्त्याला. हा कवठे बहादुराचा वारकरी झाला मरीने आजारी. ढाळ होती वरच्यावरी, उलटी मुळीच थांबेना. गोळे हातापायांसी येऊ लागले बहुवसी. कोणी न जाई त्याजपासी शुश्रूषा त्या करावया. पोलीस भयाने हे वृत्त कळविले ना कोणाप्रत.
शेगावीचे समस्त लोक जाया निघाले. वाडा घटकेत मोकळा झाला. हा वारकरी मात्र होता पडला. कठीण काळाच्या समयाला कोणी न येती उपयोगी. लोकसुखाचे सोबती संकटकाली अवहेरिती. तेथे एक रक्षण करती संत अथवा देव हो. तो पाहून प्रकार श्री गजानन साधूवर म्हणाले, हा ओसरीवर निजला, यास घेऊन चला. लोक म्हणती, गुरुराया, हा बहुतेक मेला सदया, याच्या नादी लागता वाया संकट येईल आपणा ते. 50 माणूस बरोबर आपल्या यदवा साचार मरीचा तो झाला जोर. सांप्रत या पंढरीशी अशा स्थितीत ये ठाई थांबणे काही बरे नाही. चला जाऊ लवलाही चंद्रभागेच्या पलीकडे. तो महाराज म्हणती अवघ्याला, तुम्ही कैसे खुळावला, आपल्या देशबंधूला सोडिता हे बरे नव्हे. ऐसे वदून जवळ गेले, वारकऱ्याच्या करा धरले, त्यासी उठून बसविले आणि केले मधुरोत्तर. चाल बापा, उठा आता, जाऊ आपल्या वराड प्रांता. वारकरी म्हणे, गुरुनाथा, आता वराड कशाचे हो? समीप आला माझा अंत, जवळ नाही कोणी आप्त. तै म्हणाले सद्गुरुनाथ, वेड्या ऐसा भिवू नको, तुझे टळले गंडांतर. ऐसे वदून ठेविला कर. त्या वारकऱ्याच्या शिरावर ढाळ उलटी बंद झाली. वाटू लागली थोडी शक्ती, उभा राहिला त्वरित गती. संतांनी ज्या धरले हाती त्या ते निज मने यमने कैसा. घटकेत झाला पहिल्या परी मंडळींच्या बरोबरी. चंद्रभागेच्या पैलतीरी आला समर्था समवेत. आनंद झाला फार त्यासी, वंदी समर्थ चरणांसी. म्हणे दया काढले मसी दाढेतून काळाच्या. ऐसा घडता चमत्कार, भक्त करती जय जयकार. आले कुरडू वाडीवर निर्धास्तपणे सर्वही. पंढरीची करून वारी आले शेगावाप्रती सारी. मंडळी ती बरोबरी श्री गजानन स्वामींच्या. एक कर्मठ ब्राह्मण घ्याया आला दर्शन त्या शेगावा कारण श्री गजानन स्वामींचे. तयाने स्वामींची कीर्ती निज देसी ऐकली होती, म्हणून आला दर्शनाप्रती फार लांबून त्या ठाया. सोवळे ओवळे त्याचे अति, तो होता मधोमती. खटूत झाला परमाचित्ती समर्थांसी पाहता. व्यर्थ आलो म्हणे येथ या वेड्यासी वंदण्याप्रत. हा भष्टाचा आहे सत्य सार्वभौम शिरोमणी. सोवळे ओवळे येथ मेले, अनाचाराचे राज्य झाले. ऐशा पिशाला म्हणू लागले साधू लोक हाय हाय. तो तया मठात काळे कुत्रे झाले मृत, पडले होते त्याचे प्रेत येण्या जाण्याच्या वाटेवरी. त्या श्वाना ते पाहून ब्राह्मण झाला मनी खिन्न. आणू कैसे जीवन, श्वान मध्ये पडला हा. याला न कोणी उचलती, गांजा सदैव धुनकती. या वेड्या ते वंदिताती महाराज महाराज म्हणून. जळो याचे साधूपण, मला बुद्धी कोठून. झाली यांचे दर्शन घ्याया काही कळेना. त्याचा संशय फेडावया समर्थ आसन सोडून या येते झाले तया ठाया जेथे होता ब्राह्मण. आणि म्हणाले तया प्रत, पूजा करावी यथास्थित, कुत्रे झाले नाही मृत, संशय उगा घेऊ नका. ते ऐकून रागावला, निज समर्था बोलू लागला, आळे नाही वेड मला तुझ्या सम लागलेले. कुत्रे मरून झाला प्रहर, त्याचे प्रेत रस्त्यावर पडले याचा विचार तुम्ही न कोणी केला की. ऐसे ऐकता विप्राला समर्थांनी जाब दिला, आम्ही भ्रष्टा आम्हाला तुमच्या समज्ञान नाही. परिखंती न करा तिळभर, पाणी आणाया घागर, घेऊन चलावे सत्वर माझ्या मागे विप्रवरा. ऐसे बोलून कुत्र्यासी येते झाले पुण्यराशी, स्पर्शपदाचा करता त्यासी कुत्रे बसले उठून. तो पाहता चमत्कार, ब्राह्मण झाला निरुत्तर, म्हणे याचा अधिकार थोर आहे देवापरी. मी व्यर्थ निंदा केली, योग्यता ना जाणली, ऐसे म्हणून घातली समर्थांच्या मिठी पाया. माझे अपराध गुरुवरा आज सारे क्षमा करा, वरद हस्त ठेवा शिरा, मी अनंत अपराधी. तूच सोवळा साचार, एक आहेस भूमीवर, करण्या जगाचा उद्धार, तुम्हा धाडिले ईश्वराने. श्रोते त्याच दिवशी भली समाराधना त्याने केली, कुशंका मनाची पार पिटली, लीन झाला अत्यंत. प्रसाद घेऊन गेला परत आपुल्या त्या देशाप्रत. समर्थ साक्षात भगवंत ऐसी प्रचिती आली तया. स्वस्ति श्री दासगणु विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ. भाविका लाभो सत्पथ, हेची इच्छी दासगणू. शुभं भवतु. हरिहरार्पणमस्तु.
इति श्री गजानन विजय ग्रंथस्य अष्टादशोऽध्यायः समाप्तः.
हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री गजानन महाराज की जय.